मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती देशातल्या नक्षल चळवळीचा चेहरा राहिलेला अत्यंत जहाल नक्षलवादी भूपती यानं बुधवारी पंधरा ऑक्टोबरला गडचिरोलीत आत्मसमर्पण केलं. त्याच्यासोबत आणखी साठ नक्षलवाद्यांनीही शस्त्र खाली ठेवण्याचा निर्णय घेतला. ही घटना एवढी मोठी आहे की या कार्यक्रमाला खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती होती. भूपती यानं मी मुख्यमंत्र्यांसमोरच आत्मसमर्पण करेन अशी अट घातली होती. याला प्रतिसाद देत मला जंगलात जरी बोलावलं असतं तरी मी गेलो असतो असं फडणवीस म्हणाले. यावरूनच भूपतीचं आत्मसमर्पण किती महत्त्वाचं होतं हे लक्षात येतं. आत्मसमर्पणाच्या वेळी सर्व नक्षलवाद्यांनी त्यांची शस्त्र मुख्यमंत्र्यांकडे सोपवली, ज्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना संविधानाची प्रत सुपूर्द केली. या घटनेला देशाच्या नक्षली इतिहासातलं सर्वात मोठं आत्मसमर्पण मानलं जाते. भूपती शरण आल्यामुळे आता नक्षलवादी चळवळीचा कणाद पूर्णपणे मोडल्याचं बोललं जाते. पण ज्याच्या आत्मसमर्पणाला खुद्द मुख्यमंत्र्यांनी उपस्थिती लावली तो भूपती नेमका आहे कोण? तो एवढा खतरनाक नक्षलवादी कसा बनला? त्यानं आत्मसमर्पण का केलं? त्याच्यानंतर आता नक्षल चळवळीचं पुढे काय होणार, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. एकोणसत्तर वर्षीय भूपती उर्फ सोनू, मूळ नाव मलोजुल्ला वेणुगोपाल. तो अभय या नावानेही ओळखला जातो, ज्याचा अर्थ होतो कुठलंही भय नसलेला. भूपती गेल्या चाळीस वर्षांपासून नक्षल चळवळीत ॲक्टिव्ह होता. तो माओवादी पक्षाच्या पॉलिट ब्युरो आणि केंद्रीय समितीचा सदस्य होता. त्याची ओळख नक्षली चळवळीचा मास्टरमाइंड आणि चळवळीतला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा नेता अशी आहे. भूपतीकडे महाराष्ट्रातल्या गडचिरोलीसह तेलंगणा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश आणि ओडिशाची जबाबदारी होती. त्याच्या डोक्यावर एकूण दहा कोटी रुपयांचं बक्षीस होतं. भूपती शरण येऊ शकतो अशी शक्यता गेल्या अनेक दिवसांपासून व्यक्त केली जात होती. तो तेलंगणात शरण येईल किंवा छत्तीसगडमध्ये शरणागती पत्करेल असं बोललं जात होतं. पण अखेर तो गडचिरोली पोलिसांना शरण आला. त्यानं तेरा ऑक्टोबरच्या रात्री गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्यातल्या फोडेवाडा गावात आत्मसमर्पण केलं. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरला त्यानं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत औपचारिकपणे आपली शस्त्र खाली ठेवली. आता भूपती शरण कसा आला हे पाहण्याआधी तो कोण होता आणि तो एवढा जहाल नक्षलवादी कसा बनला ते पाहू. भूपतीचा जन्म तेलंगणातल्या करीमनगर जिल्ह्यातल्या पेंदापल्ली गावातला. त्याचं कुटुंब फार गरीब होतं, जे गावातल्या मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम पाहायचे. भूपतीचे आजोबा आणि वडील मल्लुजोला व्यंकटेय्यान हे दोघंही स्वातंत्र्य सैनिक होते. त्यानं वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी डाव्या विचारसरणीच्या अतिरेकी गटात सामील होण्यासाठी घर सोडलं. भूपतीला एक मोठा भाऊ होता, त्याचं नाव होतं मलोजुला कोटेश्वरराव उर्फ किशनजी. किशनजी सुद्धा एक कुख्यात माओवादी लीडर होता. त्याच्या डोक्यावर तब्बल सहा कोटी रुपयांचं बक्षीस होतं. किशनजी दोन हजार अकरा साली कोलकात्याजवळ झालेल्या एका चकमकीत ठार झाला. त्याच्या मृत्यूनंतरही भूपती पुढची चौदा वर्ष नक्षली चळवळीत ॲक्टिव्ह होता. भूपती हा उच्च शिक्षित आहे. त्याच्याकडे बी कॉमची डिग्री आहे. नक्षल चळवळीतला त्याचा प्रवास एकोणीसशे सत्तरच्या दशकात माओवादी संघटना पीपल्स वॉर ग्रुपमधून सुरू झाला.
गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा तालुक्यातून त्याची कारकीर्द सुरू झाली. भूपतीची सीआरपीएफ सोबत पहिली चकमक दोन नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी गडचिरोली जिल्ह्यातल्या मोयाबीन पेठा इथं झाली होती. या चकमकीत पेद्दी शंकर हा माओवादी कमांडर ठार झाला होता. त्या चकमकीनंतर भूपतीवर पहिला गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर त्यानं एकोणीसशे ब्याऐंशी साली अन्य नक्षलवाद्यांच्या मदतीनं सिरोंच्या जवळच्या अमरादी गावात हल्ला केला होता. यावेळी नक्षलवाद्यांनी या भागातले शिक्षक राजू मास्टर यांचा उजवा हात कापला होता. पुढे भूपतीची भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादीमध्ये पॉलिटिकल ब्युरो सदस्य म्हणून नियुक्ती झाली. त्यानं नक्षलवादी संघटनेच्या धोरणात्मक आखणीपासून केंद्रीय समितीपर्यंतच्या नियोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. या दरम्यान देशभरात घडलेल्या अनेक हिंसक घटना, संघटनेतल्या स्थानिक पातळीवरील कारवाया या सर्वांमध्ये भूपतीचा सहभाग होता. त्याला माओवादी संघटनेचा प्रमुख रणनीतिकार आणि संघटनेतला सर्वात प्रभावशाली नेता म्हटलं जायचं. त्याच्याकडे महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवर नक्षलवादी चळवळ चालवण्याची जबाबदारी होती. एखाद्या हिंसक घटनेची जबाबदारी घेताना भूपती अभय या नावानं पत्रक जारी करायचा. गडचिरोली जिल्ह्यात तो सोनूदादा या नावानेही ओळखला जायचा. भूपतीनं नक्षलवाद्यांच्या दंडकारण्य विभागात दीर्घकाळ काम केलं. त्याच्याकडे संघटनेच्या प्रचार आणि प्रकाशन विभागाची जबाबदारी होती. नक्षलवादी विचारसरणीचा प्रसार करणं, संघटनेची पत्रकं, घोषणापत्र आणि मेसेज पोहोचवण्याचे काम तो पाहायचा. भूपती हा नक्षलवाद्यांचा दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीचा प्रमुख होता. दक्षिण भारतात विशेषतः गोव्यापासून केरळपर्यंतच्या पश्चिम घाट प्रदेशात नक्षलवाद्यांचा प्रभाव वाढवण्याच्या कामात त्याचा सहभाग होता. दोन हजार दहा साली चेरुकुरी राजकुमार आझाद याच्या मृत्यूनंतर भूपती याच्याकडे चळवळीचा अधिकृत प्रवक्ता म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. नक्षल चळवळीत भूपतीचं महत्त्व फक्त कमांडर म्हणूनच नाही तर रणनीतिकार म्हणूनही होतं. दोन हजार दहा साली छत्तीसगडच्या दंतेवाडा जिल्ह्यात सीआरपीएफच्या जवानांवर मोठा नक्षलवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात शहात्तर जवानांचा मृत्यू झाला होता. भूपती या हल्ल्याचा सूत्रधार होता असं म्हटलं जातं. दोन हजार अकरा साली भाऊ किशनजीच्या मृत्यूनंतर भूपतीकडे पश्चिम बंगालमधल्या लालगड परिसरातल्या चळवळीचं नेतृत्व करण्याचीही जबाबदारी देण्यात आली होती. आता एवढा जहाल नक्षलवादी आणि टॉपचा लीडर असलेला भूपती पोलिसांना शरण का आला ते पाहू. गेल्या काही महिन्यांपासून भूपती आणि नक्षलवादी संघटनाच्या मोठ्या नेत्यांमध्ये वाद सुरू होता. यामुळे संघटनेतच मोठा संघर्ष पेटला होता. भूपतीचं म्हणणं होतं की आता हत्यारांच्या जोरावर लढ्याला यश मिळत नाहीये, याशिवाय लोकांचं समर्थनही कमी होतंय. आतापर्यंत शेकडो नक्षलवादी मारले गेलेत, त्यामुळे त्यानं शांतता आणि चर्चेचा मार्ग निवडण्याची विनंती केली होती. पण भूपतीच्या या मताचा संघटनेच्या इतर नक्षलवाद्यांनी विरोध केला. यावरून संघटनेतल्या नेत्यांमध्ये बऱ्याच काळापासून संघर्ष सुरू होता. अखेर या मतभेदामुळे भूपतीनं चळवळीतून बाहेर पडत आत्मसमर्पणाचा निर्णय घेतला. भूपतीच्या पत्नीचं नाव आहे विमला सडाम उर्फ तारक्का.
ती सुद्धा त्याच्यासोबत नक्षली चळवळीत सहभागी होती. ती नक्षलवाद्यांच्या दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीची सदस्य होती. तारक्काने या वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं होतं, तर भूपतीच्या मेहुण्यानंही तेलंगणा पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. गडचिरोली पोलीस गेल्या अनेक दिवसांपासून भूपतीचं आत्मसमर्पण घडवून आणण्यासाठी प्रयत्न करत होते. त्याचे चळवळीतल्या नेत्यांशी मतभेद झाले आहेत आणि तो आत्मसमर्पणाचा विचार करतो याची खबर पोलिसांना लागली होती. त्यातच पत्नी आणि मेहुण्यानं आत्मसमर्पण केल्यानंतर भूपती सुद्धा लवकरच शरणागती पत्करेल हे बोललं जात होतं. काही दिवसांपूर्वी नक्षलवाद्यांच्या गडचिरोली डिव्हिजननं एकत्रितरित्या पत्रक काढून भूपतीच्या भूमिकेला पाठिंबा दिला होता. त्यानंतर उत्तर बस्तर आणि माट डिव्हिजन मधल्या काही नक्षली कमांडर्सनेही अशाच पद्धतीचे पत्रक काढले. पण तोपर्यंत भूपती छत्तीसगड किंवा तेलंगणामध्ये आत्मसमर्पण करेल असं बोललं जात होतं. पण अखेर महाराष्ट्र पोलिसांनी बाजी मारली. भूपती याच्यासोबत परिसरातल्या साठ नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. यामध्ये दोन राज्यस्तरीय समिती सदस्य, दहा विभागीय समिती सदस्य आणि महाराष्ट्र छत्तीसगड बॉर्डरवरच्या अनेक कुख्यात नक्षलवाद्यांचा समावेश आहे. या नक्षलवाद्यांनी एकूण चोपन्न प्राणघातक शस्त्र पोलिसांना सोपवली. यामध्ये सात A K forty seven rifle, सहा एस एल आर आणि सहा इन्सास रायफलचा समावेश आहे. छत्तीसगडमधल्या बस्तरच्या दऱ्याखोऱ्या आणि गडचिरोलीच्या जंगलात गेल्या चार दशकांपासून नक्षलवाद्यांचा दबदबा होता. पण गेल्या काही वर्षात हे चित्र पूर्णपणे बदललंय. चकमकींमध्ये सातत्याने येणारा अपयश, वरिष्ठ नेत्यांचा मृत्यू आणि कमी झालेला जनाधार यामुळे या परिसरात नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणाची लाट आली आहे. सोबतच चळवळीत होणारी नवीन भरतीही जवळपास बंदच झाली आहे. भूपती शरण येताच आता गडचिरोली जिल्ह्यातला नक्षलवाद जवळपास संपुष्टात आल्याचं बोललं जात आहे. एकट्या गडचिरोली जिल्ह्यात गेल्या वीस वर्षात सातशेहून अधिक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. गेल्या काही वर्षात सातत्यानं होत असलेल्या चकमकी आणि कारवायांमुळे नक्षलवादी चळवळीला मोठा हादरा बसलाय. फक्त याच वर्षी संघटनेचे नऊ केंद्रीय सदस्य ठार झालेत. यात महासचिव नंबाला केशवराव उर्फ बसवराजू, रामचंद्र रेड्डी, पुल्लुरी प्रसादराव, सुधाकर, गजराला रवी आणि मोडेम बालकृष्णा यांचा समावेश आहे. सध्या संघटनेच्या निर्णय प्रक्रियेतील सर्वोच्च संस्था असलेल्या पॉलिट ब्युरोमध्ये फक्त मुप्पाला लक्ष्मणराव, देवकुमार सिंह आणि मिसिरा बेसरा हे तीनच सदस्य शिल्लक असल्याची माहिती आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलवाद देशभरातून मुळासकट संपू अशी घोषणा केलेली आहे. या पार्श्वभूमीवर छत्तीसगडसह महाराष्ट्रात नक्षलवाद्यांचा प्रभाव असलेल्या भागांमध्ये आक्रमक मोहिमा सुरू झाल्यात. तेव्हापासून नक्षली चळवळीतले अनेक महत्त्वाचे नेते चकमकीत ठार झालेत, तर भूपती सारख्या अनेकांनी शस्त्र खाली ठेवले. सरकारच्या आकडेवारीनुसार गेल्या पाच वर्षात साठ जिल्हे नक्षलवादापासून पूर्णपणे मुक्त झालेत. यामध्ये महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण आणखी अडतीस असे जिल्हे आहेत ज्यामध्ये नक्षलवाद अजूनही सक्रिय आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमधून नक्षलवादी पूर्णपणे हद्दपार करण्याचं सरकारचं टार्गेट आहे. आता सरकार यामध्ये कधीपर्यंत यशस्वी होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.